नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी आयडियल ॲग्री रिसर्च फाउंडेशनमधून काम करतोय, सचिन जगताप. तर आत्ता आपण सध्या आलेलो आहे तिसंगी गावामध्ये माळी साहेबांच्या प्लॉटवरती. माळी साहेबाचा हा केळीचा दीड एकराचा प्लॉट आहे. तर केळीची वेन चांगल्या प्रकारे सातव्या महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे वेन चालू झालेली आहे. तर आपण या आजचा व्हिडिओ बनवण्या पाठीमागचं कारण की बऱ्याच ठिकाणी वेन झाल्यानंतर जे घडातलं घडाचं अंतर असेल किंवा जे वादीतलं अंतर असेल घडाच्या, त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम येताना दिसून येतोय. आता हा जर घड बघितला आपण तर हा घड पण थोडा लांडा आहे आणि दोन फण्यांच्या मधील अंतर पण कमी आहे आणि हे वादी जे आहे या वादीचं अंतर पण कमी आहे. पण या ठिकाणी आपण ज्यावेळेस पहिल्यांदा थोडे एक दहा पंधरा घड ग- म्हणजे झाडांची वेन झाल्यानंतर आपण बघितलं, त्यावेळेस थोडं प्रॉब्लेम वाटल्यानंतर आपण नेक्स्ट टाइम जेव्हा अ, दहा पंधरा घडांची अ, घड निघले त्यानंतर आपण काय केलं, या प्लॉटला जे या फणीतलं अंतर आणि वादीतलं अंतर वाढण्यासाठी आपण अ, एकरी ड्रिप ॲप्लिकेशनमधून जे दहा ग्रॅम आणि आपलं आयडियल ॲग्रिसर्चचं रिव्ह्यू हे प्रोडक्ट मार्केटला येतं ते आपण एकरी दोन लिटर आणि त्याच्याबरोबर बोरॉन अर्धा किलो हे ड्रिप ॲप्लिकेशनमधून दिलं. त्याचबरोबर ज्या घडाची वेन झालेले, जो घड चांगल्या पद्धतीने निघलेला आहे, तर त्या घडाला आपण स्प्रेमधून हे जे आयडियल ॲग्रिसर्चचं आयरेस आहे ते आयरेस एक मिली, त्याचबरोबर जी ए दहा पी पी एम आणि त्याच्याबरोबर झिरो बावन्न चौतीस दोन ग्रॅमने हा स्प्रे टाकलेला आहे. तर हा आपण घड बघू शकता की हा घड बाहेर आल्यानंतर आपण याला जी ए दहा पी पी एम, आयरेस एक मिली आणि झिरो बावन्न चौतीस दोन ग्रॅम हा स्प्रे घेतल्यानंतर या ग फणी फणीतील अंतर असेल किंवा हे वादीतील अंतर असेल तर हे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये भरपूर आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की जे आधीचा घड आहे तो त्याच्यामधील अंतर की किती कमी आहे, वादीतील अंतर असेल किंवा फणीतील अंतर असेल हे बघू शकता किती कमी आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आपण हा स्प्रे घेतलेला आहे आयरेसचा तर त्या ठिकाणी पाहू शकता हा घड असेल किंवा इथं पण एक घड आहे, हा घड तुम्ही बघू शकता, याच्यातील अंतर बघू शकता, वादीतील अंतर किंवा घडातील अंतर किंवा इथं पण आहे. म्हणजे एक घड नसून तर ज्या ज्या घडाला आपण हा आयरेसचा स्प्रे दिलेला आहे तो प्रत्येक घड तुम्ही बघू शकता की फणीतील अंतर किती आहे किंवा वादीतील अंतर किती आहे किंवा घडावर चकाकी किंवा काळोखी ही पण तुम्ही बघू शकता. तर माझे सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, ज्या बागेमध्ये काही ठिकाणी एक पाच टक्के जर वेन झाले असेल तर तुम्ही त्या ठिकाणी स्प्रेमधून आयरेस एक मिली, जे दहा पी पी एम आणि त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस त्याबरोबर दोन ग्रॅमनी आणि बोरॉन अर्धा ग्रॅमनी हा जर स्प्रे घेतला तर तुम्हाला तिथं वादीतील अंतर आणि फणीतील अंतर एकदम चांगल्या प्रकारे मिळू शकतं. त्याचबरोबर ड्रिप ॲप्लिकेशनमधून जे दहा ग्रॅम एकरी आणि त्याच्याबरोबर रिव्ह्यू जर दोन लिटर दिलं आणि त्याच्याबरोबर बोरॉन अर्धा ग्रॅम, तरी तुम्हाला वादीतील अंतर आणि फणीतील अंतर वाढण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते. हे ॲप्लिकेशन देत असताना तुम्ही पंधरा दिवसातून एकदा असं तीन वेळेस जर दिलं तर तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे घड घडातील अंतर आणि वादीतील अंतर मिळून जाईल. आणि तिथं शेतकरी बांधवांना जेवढं घडातील आणि वादीतील अंतर जास्त असेल तेवढं ॲव्हरेज म्हणजे टनेज जास्त निघतं आणि तिथं टनेज जास्त निघतं, क्वालिटी चांगली निघते. त्यामुळे शेतकरी बांधवांना तिथं उत्पन्न पण चांगल्या पद्धतीनं निघून जाईल. तर माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, हा जो स्प्रे आणि ड्रिप ॲप्लिकेशन मी जे सांगितलेलं आहे ते सर्व शेतकऱ्यांनी एकदा करून पाहावं, एकदम चांगले रिझल्ट आहेत. धन्यवाद शेतकरी बांधवांना.